नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बायरचं जे तणनाशक येतं एल एम प्लस, तर त्याविषयी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स अशा आल्या की सर, जे बायरचं तणनाशक येतं एल एम प्लस, तर हे आपण मोसंबी किंवा संत्रा बागेमध्ये वापरू शकतो का, किंवा याचे साईड इफेक्ट किंवा मोसंबीची फळगळ असेल, संत्र्याची फळगळ असेल तर ती याने वाढू शकते का, किंवा कोणत्या अवस्थेमध्ये आपण याला मारलं पाहिजे, किंवा हे खरोखर गवत कितपत शंभर टक्के सहा महिने उगून देत नाही आहे का. तर मित्रांनो, याच्यावरती सुरुवातीला सर्वप्रथम तर आपण याच्यावरती डेमो घेत असतो, स्वतः आपल्या जमिनीमध्ये वापरत असतो, कोणतंही औषध असू द्या, तर ते स्वतः आपण त्याचे रिझल्ट घेतल्यानंतरच शेतकऱ्यांना सांगत असतो. कारण एवढी तरी काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे की आपल्या एका शब्दामुळं या ठिकाणी आपण जिम्मेदारीनं काम केलं पाहिजे, कारण शंभर टक्के आपण जिम्मेदारी घेऊन हा व्हिडिओ बनवतोय. कारण याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की मी जर एक शब्द सांगितला की स तुम्ही बाहेरचं जे एल एम प्लस येतं तर ते आपल्या मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये फवारू शकता, तर बरेचसे शेतकरी याचा वापर करून त्यांचं नुकसानसुद्धा होऊ शकतं किंवा ते जर चांगलं असेल तर त्यांचे फायदेसुद्धा होऊ शकतात. याच्यासाठीच आपण आज हा शंभर टक्के गॅरंटीनं व्हिडिओ बनवतो की याने नेमकं काय काय होतं आणि आपल्या मोसंबी बागेमध्ये आपण याचा वापर केलेला आहे. त्याचमध्ये हे गवत कोणत्या प्रकारचं मारतं, गवत मारत असताना खरोखर हे सहा महिने गवत उगून देत नाही आहे का, आणि आपण याच्यासाठी डेमो पण असा घेतला होता की ज्या बगीच्यामध्ये आपण संपूर्ण बगीचा हा फवारून काढला होता, म्हणजे खाली तणनाशक, तर त्याच्यानंतर काही ठिकाणी आपण याची जागासुद्धा सोडून दिली होती, म्हणजे आपण त्या ठिकाणी मारलं नव्हतं, तर त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, त्याच्यानंतर जिथं मारलं ती परिस्थिती काय आहे आणि किती हाईटचं गवत जळतं, गवताचं वय कोणतं असायला पाहिजे, आणि त्याच्यानंतर हे खरोखर सहा महिने गवत उगून देत नाही का, आपली फळगळ होऊन देत नाही का, किंवा आपली फळगळ याने वाढते का, हे ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल कृषीगाथा वनमध्ये. मित्रांनो, आपली जमीन पूर्णतः काळी आहे आणि याच्यामध्ये आपण तणनाशकाचा वापर केलेला आहे. बाग पण पाच वर्षाची आणि याच्यामध्ये बघा, जिथं तणनाशकाचा वापर केला नाही आहे तर तिथं आपण सध्या ब्रश कटरचा वापर करतोय आणि त्यानुसार या ठिकाणी असे गवताचे ढिगलं या ठिकाणी पडलेले आहेत. मित्रांनो, हे जे गवत आहे पूर्णपणे वाढलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथं आपण तणनाशक मारायचं ठेवलं होतं, कारण आपल्याला रिझल्ट बघायचे होते की ज्या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर करत नाही तर त्या ठिकाणची परिस्थिती काय होते आणि त्याच्यानंतर ज्या ठिकाणी आपण वापर करतोय तर त्या ठिकाणी नेमकं फळगळ होते की नाही होत. आता या ठिकाणी आपण वापर केलेला आहे तर या ठिकाणचे आपण फळं बघू शकतो, कुठेही भाप लागलेली नाही, परंतु या ठिकाणी ही जी खालची फळं आहेत तर ही अजून शाबूत आहेत, म्हणजे पूर्णतः जमिनीलगत टेकलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवू या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, पूर्ण फक्त चार बोटाचा अंतर या ठिकाणी फळाचा आणि जमिनीचा आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय येतो की या ठिकाणी पूर्ण गवत आपल्याला दिसतंय, तर हे ब्रश कटरच्या सहाय्याने आपण सध्या कापलेलं आहे आणि त्याच्यानंतर भापेचं प्रमाण किंवा फळगळीचं प्रमाण अजिबात नाही. तर या ठिकाणी याच्यावरती मालसुद्धा बघू शकता तुम्ही, तर माल असा आहे आणि हा माल आपला पाच वर्षाच्या झाडावरती आहे. आणि याच्यानंतर इथं पुढं गेल्याच्या नंतर याने फळगळ झाली का, किंवा ज्या ठिकाणी मारलं नाही त्या ठिकाणी सुद्धा फळगळ नाही आहे, म्हणजे या झाडाखाली सुद्धा तुम्हाला अजिबात फळगळ दिसणार नाही. परत ज्या ठिकाणी मारलं त्या ठिकाणची परिस्थिती काय, तर या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर केलेला आहे. तुम्ही हे जर बघत असाल तर याने फायदे काय झाले आणि तोटे काय झाले. मित्रांनो, याने काय झालं की आपली फळगळ तर झालेली नाही, परंतु जे जास्त हाईटचं गवत होतं, जे जास्त वय गवताचं होतं, तर ते गवत या ठिकाणी मेलेलं नाही. म्हणजे काँग्रेस जे आहे, हे काँग्रेस गवत आहे, तर हे पूर्णतः जशाला तसं होतं. म्हणजे इथं तणनाशक आपण मारलं होतं तर या ठिकाणी फक्त तुम्हाला काँग्रेस जास्त दिसत असेल आणि हे काँग्रेस जे आहे तर हे काँग्रेस जे गवत आहे तर हे पूर्णतः निबर किंवा धोड झाला आपण याला असं म्हणतो, तर ते गवत पूर्णतः जशाला तसं राहिलं होतं. मुद्दा येतो सहा महिने गवत उगून देतं आहे की नाही, तर या ठिकाणी याचं जे बी पडलेलं होतं, म्हणजे या गवताचं जे आपलं बाकीचं गवत असतं, वाघनखी असेल, शिपरट असेल किंवा जोंधळी असेल, तर हे या ठिकाणी स्पष्ट तुम्हाला दाखवतो की ही जी जागा कोरी आहे तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी गवत उगवलेलं नाही. म्हणजे याचे असर ज्यावेळेस आपण जमिनीवरती फवारतो तर त्यावेळेस आपल्याला याचे चांगले रिझल्ट भेटतात. म्हणजे गवत जर छोट्या हाईटचं असेल, गवत म्हणजे एक दोन तीन कांड्यापर्यंत, आणि त्याच्यानंतर किंवा आपण ज्यावेळेस सुरुवातीला पाणी फोडतो तर त्यावेळेस आपण याचा वापर केलेला नाही, जे ते ज्याच्या त्याच्या जिम्मेदारीवरती त्या टायमिंगमध्ये फवारू शकतात. परंतु या ठिकाणी आपण पूर्णतः याला जवळजवळ जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये याचा स्प्रे केला होता. गवताची हाईट चांगल्यापैकी होती, तर ते गवत जळालेलं नाही आहे आणि बाकीचं इतर गवत जे जळालेलं आहे ते पण अर्धवट जळालेलं आहे. आणि या ठिकाणी हे बघा की याचं जे वय होतं तर ते वय वाढलेलं होतं किंवा गवत थोडंसं निबर झालेलं होतं, त्याच्यामुळं हे पूर्णतः शंभर टक्के जळालेलं नाही आहे. आणि एल एम प्लसमुळं आपलं कुठलाही प्रकारचा तोटा, म्हणजे जसं की आपली फळगळ असन किंवा त्याचबरोबर फळगळ असन, त्याचबरोबर झाडं पिवळे पडणं असेल, तर असे कुठलाही प्रकार झालेला नाही आहे. फक्त याचे साईड इफेक्ट आपल्याला कधी बघायला मिळतील तर मित्रांनो, जवळजवळ माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर याच्यामध्ये जसंच आपण पुन्हा मेहनत करतो तर त्यावेळेला गवत किती उगतंय आणि झाडामध्ये काय बदल दिसतो, तर हे पाहणं पण महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर केलेला आहे, परंतु हे बघा जमिनीच्या जवळजवळ चारच बोटं अंतर आहे आणि हे चार बोटं अंतर असताना सुद्धा हे फळं गळालेले नाहीत. म्हणजे या ठिकाणचं गवत पूर्णतः जळालेलं आहे, परंतु ही फळं गळालेली नाहीत. म्हणजे आपण याच्यानुसार अंदाज लावू शकतो की आपल्या बगीच्यामध्ये तणनाशक म्हणजे एल एम प्लस फवारल्याने कुठल्या प्रकारची अडचण आपल्याला येत नाही. फक्त याला गवत थोडंसं कमी हाईटचं, गवत कवळं असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण याचा वापर करताना व्यवस्थितरित्या म्हणजे झाडावरती उडलं नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. त्याच्यानंतर ज्यावेळेस परिपक्व अवस्थेकडे मोसंबी जात असते तर त्यावेळेससुद्धा याचा वापर करणं काही जर झालं तरीसुद्धा हे तणनाशक आहे आणि याने आपली गळ होणारच नाही असं गृहीत धरू नका. त्याचबरोबर आपण याचा वापर ज्यावेळेस फ्लावरिंग अवस्थेमध्ये मोसंबी किंवा संत्रा बाग असते तर त्यावेळेस आतापर्यंत केलेला नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला ते सजेस्ट करू शकत नाही की आपण त्या अवस्थेमध्ये मारू शकतो की नाही. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगू शकतो की ज्या वेळेला मोसंबी कच्च्या अवस्थेमध्ये असते आणि त्याच्यानंतर जर आपण याचा वापर केला तर कुठल्या प्रकारचे साईड इफेक्ट आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीत एल एम प्लसचे. त्याचबरोबर याने निबर गवत जळत नाही आहे आणि त्याचमध्ये याचा वापर केला तर ज्या ठिकाणी जमीन कोरी आहे आणि बीज पडलं तरीसुद्धा त्या ठिकाणी गवत उगत नाही. म्हणजे आपलं हे गवत जे आहे तर पुन्हा या ठिकाणी जी जागा आहे तर ही जशाला तशी कोरी राहिलेली आहे. या ठिकाणी कुठल्या प्रकारचं तण उगलेलं नाही आहे आणि जे आहे ते जळलेलं आहे. फक्त याची जे वय होतं किंवा जे वृद्धावस्था होते तर त्यामुळं हे गवत बाकीचं जळालेलं नाही आणि काँग्रेस गवत हे जास्त हाईटचं किंवा निबार झाल्याच्या नंतर याने जळत नाही. कवळ्या अवस्थेमध्ये जळत असेल तर मी अजून त्याचा उपयोग केलेला नाही किंवा वापर केलेला नाही. जसंच मी त्याचा वापर करेल आणि पूर्ण शंभर टक्के अनुभव आल्याच्या नंतरच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्याची पण माहिती शंभर टक्के देईल. मित्रांनो, काळ्या जमिनीमध्ये याचा वापर केलेला आहे. बाकी इतरत्र जे शेतकरी आहेत तर त्यांचं म्हणणं असं येतं की काळ्या जमिनीमध्ये बाग येत नाही, परंतु ही फळांची क्वालिटी आहे, हे फळांचं जे झाडांचं रूप आहे तर हे तुमच्या लक्षात येत असेल की काळ्या जमिनीमध्ये सुद्धा एकदम व्यवस्थितरित्या मोसंबीची बाग किंवा संत्र्याची बाग येते, परंतु त्याला व्यवस्थित कष्ट, व्यवस्थित मेहनत जर केली तरच ह्या सर्व गोष्टी साध्य होतात. नाहीतर आपण जर कष्ट करण्याची तयारी नसेल तर कुठेही बाग लावा, कशाही पद्धतीची लावा आणि त्याच्यामध्ये कष्टच नाही केले तर भेटणारसुद्धा काहीच नाही. मित्रांनो, तुम्हाला जर काही मोसंबी आणि संत्र्यामध्ये अडचण येत असेल तर माझा नंबर आहे, मी जो स्क्रीनवर देतो आहे, तर नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.